देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. देवळे म्हणजे भिक्षुकशाहीच्या जन्मसिद्ध वतनी जहागिऱ्या. देवळाशिवाय भट नाही आणि भटाशिवाय देऊळ नाही असा एक सनातन नियमच ठरून गेला. त्यामुळे पुराणप्रसव्या भटांनी देवळांची संख्या भरमसाठ वाढवण्यासाठी देवांचीही देवसंख्या वाढवीत वाढवीत तेहतीस कोटींवर नेऊन भिडवली. त्यात पुन्हा देवांमध्येही श्रेष्ठ कनिष्ठपणाच्या जाती उत्पन्न केल्या. विष्णुपुराणात विष्णू श्रेष्ठ, बाकी देव लुच्चे. गणेशपुराणात गणोबा श्रेष्ठ, बाकी देव कुचकामी. देवीपुराणात देवी श्रेष्ठ, बाकी पुल्लिंगी देव सारे बदमाश. अशी देवादेवातच लठ्ठालठ्ठी लावून दिली आणि प्रत्येक देवाच्या संप्रदायाचे निरनिराळे भक्तसंघ हिंदू समाजात चिथावून दिले. त्यामुळे प्रत्येक देवाचे देऊळ या अहमहिकेने साऱ्या हिंदुस्थानभर देवळांचा मुसळधार वर्षाव झाला. निरनिराळे देव आणि भक्त यांच्या संप्रदायात जरी आडवा उभा विस्तव जाईना तरी सर्व देवळात भट मात्र अभेदभावाने देवमानवातला दलाल म्हणून हजरच. बाप भट जरी रामाचा पुजारी असला तरी लेक भट रावणाच्या पूजेला तयारच. शिवाय एकाच गावात एकाच देवाची अनेक देवळे निर्माण करण्याचाही एक शिष्ट संप्रदाय पाडला. शंकराची पिंडी जरी एकाच रंगाढंगाची असली तरी सोमवार पेठेत देऊळ म्हणून सोमेश्वर, भसाड्या तळ्यावर देऊळ म्हणून भसाडेश्वर, बाळोबा पगडवृंदांनी बांधले म्हणून बाळेश्वर, फाशीच्या वडाजवळ पिंडी सापडली म्हणून फासेश्वर असे शेकडो ईश्वर भटांनी निर्माण करून देवळांपायी आपल्या पोटापाण्याचा प्रश्न चबचबीत वंगणावर सफाईत सोडवून घेतला. काकतालीय न्यायाने पुजारी बनलेल्या भटांची घराणीच्या घराणी त्या त्या देवळाचे वंशपरंपरा वतनदार बनले. पुराणांच्या गुलामगिरीने पागल बनलेल्या हजारो भोळसट हिंदूंनी देवाला गावे, जमिनी, दागदागिने आंदण द्यावी ती आयतीच पुजारी भटाच्या पदरी पडत. नाव देवाचे आणि गाव भटाचे. एका भटी संस्थानातल्या देवस्थानाला सालिना वीस पंचवीस हजार रुपयाचे वर्षासन आहे. त्यातले जेमतेम सात ते साडेसात हजार देवाच्या नावाने कसेतरी कोठेतरी खर्ची पडतात. बाकीची रक्कम संस्थानाधिपतीच्या ढेकरात गडप.